तर नमस्कार मित्रांनो, पहिले तर स्वागत आहे आपल्या हक्काच्या YouTube चॅनलवरती. Mi Kokani Dip. तर आज दाखवणार आहे ते म्हणजे तुम्हाला माझ्या मामाचं गाव आणि मामाच्या गावाच्या बाजूला एक आहे डोंगर आणि डोंगरावर आहे ते म्हणजे दत्त मंदिर. आणि दत्त मंदिरात जाणार आहोत दर्शनासाठी आणि तिथे बनवणार आहोत ती म्हणजे पाणीपुरी. या
पिंटू माते.
डोंगर दाखव, डोंगर.
डोंगर सगळा येतो, ते गेट बनवलं.
तर मित्रांनो आलेलो तो म्हणजे आता पाणी भरायला. तर हे बघू शकता बकऱ्या किती आल्यात पाणी प्यायला, एवढं काम करतो पुण्याचं. आणि हे समोर जो दिसतंय ना ते आहे म्हणजे दत्त मंदिर. तर आता तिथे आपण जाणार आहोत. बघा बकऱ्या आणि हा जाम पुण्य करायचं काम करतोय, बकऱ्यांना पाणी देतोय.
तर मित्रांनो, हा आहे तो म्हणजे दत्त मंदिराकडे जाण्याचा रस्ता. पूर्ण मातीचा आहे आणि बघा उभी चढण आहे पूर्णपणे.
तर मित्रांनो बघू शकता आपल्याला भेटल्यात त्या म्हणजे बैलगाड्या दोन आणि ते आपण चालल्यात वरती डोंगरावरती. आणि इथून जवळच आहे दत्त मंदिर, फक्त एक चढण चढायची आपल्याला आणि आपण पोचू.
आणि मित्रांनो, आपण फायनली पोचलो ते म्हणजे दत्त मंदिरामध्ये. तर मित्र आहेत खूप तर जमलेले, आपण लेट आलो इथे.
तर मित्रांनो, फायनली पोचलो ते म्हणजे मंदिरामध्ये. बाईकवर आलो, कारण चालत आलो असतो तर खूप दम लागला असता. तर पहिले तर मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊया. चला तर.
तर मित्रांनो, आलो इथे म्हणजे आता दर्शनाला दत्त मंदिरामध्ये आणि दादा वहिनी दर्शन घेतात आणि लग्नानंतर पहिल्यांदाच आलेत दादा आणि वहिनी दर्शनाला. तर आपण पण दर्शन घेऊया आणि जाऊया ते म्हणजे पाणीपुरी बनवायला.
मित्रांनो, रुपेश भाऊ बनवतात ते म्हणजे पुऱ्या. बघू शकता, मस्त गोल गोल पुऱ्या झाल्यात. आणि इकडं बनतंय ते म्हणजे रगडा. आणि प्रशांत दादा करतोय ते म्हणजे कांदा कट. आणि वहिनी बघा कशा बघतायत, कामाला हात लावा हात लावा. वहिनी फक्त टक लावून बघतायत की दादा कसा कटिंग करते. आणि इकडे आपले रगडा वगैरे रेडी आहे, पाणी वगैरे रेडी आहे. ताई,
पाणीपुरी स्पेशल.
पाणीपुरी स्पेशल. रगडा गरम होतोय चुलीवर आणि एका बाजूला होत आहेत ते म्हणजे पुऱ्या रेडी. तर मित्रांनो, पुऱ्या झाल्यात पूर्ण रेडी. बघू शकता किती आहेत पुऱ्या. आता सर्व संपवणार. हे बघू शकता, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 आणि 17 जण होतो आम्ही. मित्रांनो, इथे 4-4 5-5 जणांचे ग्रुप बनवले आहेत, बघू शकता. आणि या सर्वांनी पाणीपुरी खायला आपल्या पुऱ्या. खा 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 खा.
तर मित्रांनो बघू शकता 4-4 5-5 जणांचे ग्रुप बनवलेले आहेत.
तर मित्रांनो या पाणीपुरी खायला. तर मित्रांनो दबाके सुरुवात झालेली आहे. प्रशांत दादा किती झाली? प्रशांत दा खाऊ दे खाऊ दे खाऊ दे, घेणारच नाही व्हिडिओ. बघा हावऱ्यांनी पूर्ण जाली खाली केलेली आहे. होय किती खाल्लात? शिस्तीत सांगा.
नाही आतापर्यंत 30 तरी खावे असतील.
तू फक्त शिस्तीत नको सांगू. माझे 50 खाल्ले, आता 40 म्हणजे 90. तू किती रे? 30. तर मित्रांनो 30 30 40 40 खाल्लेले आहेत सर्वांनी. बाबू किती खाल्ल्यास? 11. बाबूने 11 खाल्ल्यास फक्त. ए तू किती खाल्ल्यास? मोनिका दीदी किती खाल्ल्यास?
10 खाल्ल्या.
10.
10 मी जोपर्यंत खाल्ल्या तेवढा पोट भरला तेवढा.
ताई किती?
पोट भरापर्यंत खाल्ल्या.
तिला पण पाहिजे.
तर मित्रांनो आता पाणीपुरी खाऊन झालेली आहे आणि तुम्हाला आता डोंगर दाखवतो दत्ताचा.
मित्रांनो हे दत्त मंदिर आणि आहोत ते आपण टॉप आणि समोर जे खाली गाव दिसते ना ते आहे म्हणजे न्हावे आणि हे आहे ते म्हणजे नौकर आणि इकडे आहे ते म्हणजे कुंडलिका नदी. आणि इथे ना दरवर्षी यात्रा दत्त जयंती 4 दिवस यात्रा असते.
तर मित्रांनो डोंगरावरती आलेली ती म्हणजे बैलगाडी आणि ती आहे मित्राचीच. आणि आता प्रशांत आता फिरवतोय. आता गाड्या खूप फिरवल्या, आता बैलगाडी फिरवतोय. तर मित्रांनो कसा वाटला ब्लॉग ते नक्की कमेंट करून सांगा.
तर मित्रांनो आता चाललो ते म्हणजे आता घरी चालत चालत. मगाशी आलेलो तो म्हणजे बाईकवरून, आता चालत चाललोय. तर माझ्यासोबत आहे वहिनी. वहिनी तर भेटू पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मला गाव दाखवायला भेटला नाही, नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन 100% गाव माझ्या मामाचा. तर भेटू, आतासाठी बाय.